हे चायची किटली आहे आणि कलई केलेली आहे. तुम्ही डायरेक्ट गॅसवर ठेवून चाय बनवू शकता.
सो अशी तुम्हाला लाकडाची बॉटल आणि ह्याचबरोबर तुम्हाला आतमधून तुम्हाला कॉपर मिळणार आहे. वा, पाण्याचे असे हे पण मिळणार आहेत, माठ आहेत, पॉट्स आहेत हे पाण्यासाठी.
माठ आहे,
तर तुम्हाला असे
हंड्रेड पर्सेंट कॉपर. कटिंग चाय जे मुंबईची स्पेशल कटिंग, तर ते पेक्षा आहे हा.
हम्म येस. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, ठाण्यात ना मला एक खूप सुंदर कमालीचं दुकान दिसलेलं आहे, ज्यांच्याकडे प्रीमियम क्वालिटीची प्रीमियम अशी भांडी तुम्हाला इकडे सगळी बघायला मिळतात. तांब्या पितळीची भांडी असू दे, स्टीलची भांडी असू दे, याचबरोबर काचेची भांडी असू दे, ही सगळी भांडी तुम्हाला प्रीमियम क्वालिटीची मिळतात. सो आज हेच सगळं कलेक्शन आपण बघूयात. पण जर तुम्हाला सावली या दुकानात यायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे ठाणे वेस्टला. ठाणे स्टेशनवरनं तुम्ही आलात ना नौपाडा रोडला की तुम्हाला माझ्या लेफ्ट हँड साईडला पानेरी आहे, त्याच लेनमधून सरळ सरळ यायचं आहे. सरळ सरळ आलात ना की तुम्हाला जी पी पारसिक ही बँक दिसेल आणि त्या जी पी पारसिक बँक वरती आहे फर्स्ट फ्लोअरला आणि त्याच्या खालीच हे सावली हे दुकान आहे. खूप प्रसिद्ध दुकान आहे, गोखले रोडला हे दुकान आहे. जर तुम्हाला कळत नसेल सावली हे तुम्ही मॅप लावून जर आलात तर तुम्हाला हे दुकान इझिली सापडेल. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडच्या भांड्यांचं कलेक्शन बघूयात. चला तर सावली या शॉपमध्ये मी आता आलेली आहे आणि माझ्यासोबत अंकित आहे, जो मला या शॉपमधली सगळी माहिती देणार आहे. शॉपबद्दल यांच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत आपण हे सगळं बघूया. तर खूप खूप अंकित स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
Thank you.
मला सांगा काय काय तुमच्याकडे प्रकारची भांडी आहेत आणि काय काय स्टार्टिंग प्राइस रेंजपासून तुमच्याकडे सांगा आमच्या प्रेक्षकांना.
आमच्याकडे पितळाची भांडी आहे, स्टीलची भांडी आहे, नॉनस्टिक भांडी आहे.
हम्म. हम्म. आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमच्याकडे
हे सगळं. प्लस पितळाची घेतलं तर पंधराशेपर्यंत स्टार्टिंग येतं.
आणि स्टील वगैरे?
स्टील घेतलं गेलं तर आठशे नऊशेपर्यंत असं स्टा वेगळं.
म्हणजे अशी छोटी भांडी मिळतच नाहीत का तुमच्याकडे?
छोटी भांडी पण भेटेल. टोप ते तीनशे चारशेपर्यंत स्टार्टिंग आहे.
मग त्याची काय स्टार्टिंग प्राइस आहे? ओके, सो तुम्हाला स्टार्टिंग प्राइस जर हवी असेल ना तर तीनशे पा चारशे पासून पण आहेत. सो आपण पितळेपासून बघूया, तुमच्याकडे तांब्या पितळेची भांडी बघूया.
हो, हा हांडी आहे.
सो आपण छोट्यात छोट्या प्रोडक्टपासून सुरुवात करूया. मला सांगा हे असे निरंजन वगैरे कितीतले आहेत तुमच्याकडे?
हे निरंजनवर दीडशे दोनशेपर्यंत स्टार्टिंग आहे.
आणि हे
हे घेतलं तर फोर हंड्रेडपर्यंत स्टार्टिंग आहे.
Four hundred.
हे मोरवाला
सो किती सुंदर आहे बघू शकतो. फोर हंड्रेडला तुम्हाला मिळणार आहे. सो निरंजन वगैरे असे हवे असेल ना तर खूप व्हरायटी त्यांच्याकडे. तर कप पण खूप सुंदर सुंदर आहेत, कपच्या डिझाईन खूप सुंदर आहेत. काय प्राइस आहे? एक सुद्धा द्यायला खूप सुंदर आहे असा
सिंगल कप येतं, cups and saucer हे Nine nine हंड्रेडपर्यंत starting आहे.
cup. पूर्ण सेट कितीला मिळणार कप आणि डिशचा?
पूर्ण सेट नाईन सिक्स्टी फायला पूर्ण सेट आहे, वन पीस सेट.
हा नाईन सिक्स्टी फायला पूर्ण सेट. वा. आणि याचबरोबर असे सुद्धा खूप छान छान कप आहेत, आपण बघू शकतो किती सुंदर.
असा कॉफी डबरा सांगतो.
हम्म.
वा, असं जर तुम्हाला कोणाला द्यायचं असेल ना गिफ्ट म्हणून तरी पण देऊ शकतो.
देऊ शकतो.
ते स्वतः सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे बघा, तुम्हाला असे डब्बे सुद्धा.
हे मसाला डब्बे आहे, हे पितळाचे मसाले डब्बे असे लहान मोठी साईज भेटेल.
हो. हम्म. वा,
ते सगळं पंधराशे दोन हजारपर्यंत स्टार्टिंग येईल.
हम्म, सुंदर आहे हा. कितीला आहे हा?
हा येईल आपल्याला तर एकवीसशेपर्यंत.
एकवीसशे पर्यंत. आणि याची काय प्राइस आहे?
हे चायची किटली आहे आणि कलई केलेली आहे. तुम्ही डायरेक्ट गॅसवर ठेवून चाय बनवू शकता.
याच्यात कलई केलेली.
याच्यात कलई केलेली आहे. हे दोन हजारपर्यंत स्टार्टिंग आहे.
आणि हे काय आहे? सापसिडी.
हे डाईज आहे, पण हे अगरबत्तीसाठी आहे, धूपसाठी, अगरबत्ती धूप वगैरेसाठी आहे
हा. ओ, पण मला असं वाटलं की अं, सापशिडीचा जो हे असतो ना, हम्म, तर ते असं वाटलं मला.
डाईज.
हे बघा, पण ह्याच्यावर तुम्ही अगरबत्ती लावू शकता. याचबरोबर अजून भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीची भांडी तिथे तुम्हाला असे डबे.
हे कॉफी फिल्टर सेट आहे, कॉफी फिल्टरचं आहे.
हा, आणि हे काय आहे?
हे सिंगल डब्बा आहे कॉपरचा,
वाव, हा पण खूप सुंदर आहे.
तसं ओपन इझिली ओपन करू शकतो.
हम्म, नाईस. सो ते ग्लासेस पण खूप सुंदर सुंदर आहेत. हे बघा.
हे पितळचे ग्लासेस आहे, हा कॉपरचे ग्लासेस आहे.
हम्म. खलबत्ते वगैरे सुद्धा आहेत का दगडी?
खलबत्ते आपल्याकडे पित्तलचे आहे, स्टीलचे आहे, मार्बलचे आहे, प दगडाचे आहे.
दगडाचे. हम्म. सो तुम्हाला याचबरोबर ते छान छान असे टोप सुद्धा मिळणार आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. सो तुम्हाला असं मोठा बिर्याणीसाठी वगैरे जर टोप हवे असेल ना,
बिर्याणीसाठी अशा टाईपचे मोठे हंडी वगैरे आहे आपल्याकडे.
याचबरोबर आपण इथे बघू शकतो की पाण्याच्या बॉटल सुद्धा किती वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. लाकडाची बॉटल सुद्धा इकडे आहे, ज्याला आतमधून कॉपर आहे.
आतमधून कॉपर आहे.
सो अशी तुम्हाला लाकडाची बॉटल आणि ह्याचबरोबर तुम्हाला आतमधून तुम्हाला कॉपर मिळणार आहे. वा, हे बघा.
आपल्याकडे सगळं कॉपरची, हे पुरं सेक्शन कॉपरचं आहे.
हा का? आणि याचबरोबर आहे ना तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे पाण्याचे असे हे पण मिळणार आहेत, माठ आहेत, पॉट्स आहेत हे पाण्यासाठी.
माठ आहे,
तर तुम्हाला असे, हो, हा पण किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
हंड्रेड पर्सेंट कॉपर.
डिझाईन खूप सुंदर आहे. घरात तुम्हाला असं काहीतरी छान युनिक सुंदर असे पॉट्स ठेवायचे असतील पाण्यासाठी तर ते सुद्धा आहेत. याचबरोबर इथे तुम्हाला चमच्यांचे वगैरे सुद्धा वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. हे कोणते भांडी आहेत?
हे स्टीलचे भांडे आहेत.
नाही, पण ही कशासाठी आहेत? चहासाठी.
हे हे तुम्हाला दही हो, हो दही सब्जी वगैरे तुम्हाला डायरेक्ट ठेवायची, रिहीटिंग करून करू शकतो.
पूजेची भांडी सुद्धा मिळतात का?
पूजेची भांडी पण आहे ना आपल्याकडे.
आणि हा काय आहे?
हा किड्सचा आहे, टॉयसाठी.
हे लहान मुलांसाठी जर तुम्हाला भातुकलीचा सेट हवा असेल ना तर तो सुद्धा आहे. कोणाला तरी गिफ्ट करायला पण किती छान आहे.
हो,
ट्रिपलायची सुद्धा भांडी आहेत का तुमच्याकडे?
ट्रिप्लाय भांडी आहे.
सो ट्रिपलायची भांडी सुद्धा इथे अवेलेबल आहेत. याचबरोबर तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना भांडी, स्टीलमध्ये खूप व्हरायटी बघायला मिळते. याचबरोबर तुम्हाला तवे हवे असेल, नॉनस्टिक कढाई हवे असतील, तुम्हाला नॉनस्टिकमध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन आहेत.
हे नॉनस्टिक कढाई आहे.
स्टीलमध्ये इथे भरपूर प्रचंड व्हरायटी. आपण एक तो मसाल्याचा डब्बा बघूयात का?
लाकडामध्ये आणि खूप सुंदर वाटतं तो, लांबूनच खूप सुंदर दिसतोय. लाकडाच आहे का?
हे कोटेड आहे, वुडन कोटेड मसाला डब्बा आहे.
वाव, स्टीलचं आहे पण वुडन कोटेड आहे.
लाकडच्या पण आहे आपल्याकडे.
लाकडाची काय प्राइस आहे?
लाकडाची वन नाईन डबल झिरोपर्यंत स्टार्टिंग आहे.
ओके, सो तुम्हाला डब्बे पण भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बघायला मिळतात. खूप छोट छोटे डब्बे पण आहेत, एकदम छोट्या एकदम छोट्या डब्याची काय प्राइस आहे?
छोटे डबे घेतलं तर, अशा टाईपचे डबे घेतलं तर ते आपल्याला पडेल चाळीस पचास रुपयाला.
चाळीस पन्नास रुपयाला. सो म्हणजे तुमच्याकडची स्टार्टिंग प्राइस चाळीस रुपये, तीनशे नाही आहे.
चाळीस पन्नास रुपयाला स्टार्टिंग आहे.
सो आपण <laughs> छोट्या छोट्या
हे छोटे डबे घेतले तर तीनशे चार ते दोन वीस थर्टी सेवनच्या आहे, थर्टी फाईव्हच्या, असे छोटे छोटे पाहिजे डबे.
हे हे कितीला आहे?
थर्टी फाईव्हचे आहे.
पस्तीस रुपयाला.
पस्तीस रुपये.
याच्यामध्ये आपण काय ठेवू शकतो?
काही पण तुम्हाला ठेवू शकतो. काजल आहे, काही तुम्हाला काही क्रीम ठेवायची आहे, का कशा पण तुम्हाला मेडिसिन्स ठेवायचे आहे.
अच्छा, सो तुम्हाला असं ऑइल साठी सुद्धा लागणारे जे अ, भांडी असतात ना, तेलाची भांडी, ती सुद्धा आहेत.
हे तेलाची ही तुपाची पितळमध्ये आहे.
तुपाची, तेलाची भांडी. हम्म. तो बघू शकतो का आपण? त्याच्या बाजूचा पण दाखवा. हम्म, वाव, तुपासाठीच आहे आणि तेल सुद्धा पण तेल तुपासाठीची भांडी आहेत ही.
पितळची.
किती सुंदर आहे बघू शकतो. वाव, तेला तुपासाठीच भांड किती सुंदर आहे. हा दाखवा एक. हा हा हा, खूप सुंदर आहे. तुपासाठी, तेलासाठी. कितीला आहे हा?
हे आपले घेतले तर हा आपल्याला पडेल पंधराशे पन्नासला.
पंधराशे रुपयाला. तर याचबरोबर कुकर सुद्धा भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतात. छोट्या छोट्या कुकरपासून मोठमोठ्या कुकरपर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कुकर बघायला मिळतात. त्याचबरोबर आपण पुढे जाऊयात. इथे सुद्धा खूप वेगळे सेक्शन्स इथे आहेत. तुम्हाला चिनी माती भांडींची जर आवड असेल ना, तर इथे चिनी मातीची भांडी सुद्धा आहेत. बघा, तर इथे तुम्हाला चिनी मातीची भांडी सुद्धा मिळणार आहेत.
हे सगळं सिंगल सिंगल प्लेट्स भेटू शकता तुम्हाला.
हम्म, वाव, हे पण
हो, सिंगल बाउल्स तुम्हाला तुम्हाला डिनर सेट पण बनवू शकता याच्यात.
किती सुंदर.
तुम्ही सहा प्लेट घेऊ शकता, सहा बॉल्स असं करून डिनर सेट बनवू शकता.
हम्म, वाव वाव, खूप सुंदर आहे.
हा सर्विंगसाठी आहे.
काय प्राइस आहे ह्याची? सहाशे सत्तर, सहाशे पाच प्राइस.
सातशे सत्तर. सूपसाठी असा बाउल, सूप बाउल्स पण भेटेल सिंगल.
हम्म, ते मागे काय बघू शकतो, पिंक कलर.
ते सर्विंगसाठी आहे.
सो हे खूप घरात सुंदर वाटतं ना, ॲज अ इंटेरियरच्या हिशोबाने आपण भांडी पण तशीच घेतली.
सर्विंग पर्पजसाठी केसरोल आहे सिरामिकच्या.
हम्म. तर हे सगळं तुम्हाला इथे अशा प्लेट सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहेत. सो पण बघूयात, तुम्हाला प्लेट्स वगैरे सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि वेगवेगळ्या प्रकारात मिळतात.
अशा टाईपची डिझाईन्स आहे.
हम्म. वाव. सो अशी पूजेची भांडी जी आहेत ही इकडे तुमच्याकडे, त्याचे सेट कितीला आहे हा?
असेल हा बाराशेपर्यंत स्टार्टिंग आहे पूजनची सेट.
हम्म.
सिल्वर ग्लोची आहे.
हे बघा, आणि हे जर तुम्हाला असं हे असेल ना थर्मास, तर हा कितीला आहे?
थंड गरम थर्मस आहे. वायाचा आहे. हा येईल आपल्याला अप्रॉक्स तीन हजारपर्यंत येईल. टू नाईन नाईन झिरोचा आहे.
तीन हजार.
ओके. सो
थर्मस आहे, चाय गरम पाणी वगैरे ठेवायसाठी.
हम्म. हो, मिक्सर वगैरे जर तुम्हाला ज्युसर, मिक्सर ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतील.
आपल्याकडे मिक्सचर आहे, हा ज्युसर आहे, हा ज्युसर आहे, ज्युसर आहे, न्यूट्री बुलेट आहे, न्यूट्री आहे, हा सगळं मिक्सचर आहे.
हम्म. आणि हे काय आहे खाली चपातीचं पीठ मळायचं भांड आहे का?
हे रोटी मेकर आहे आणि हा पीठ हा
हा हा हा काय आहे? हे काय आहे?
हा वेट वेट ग्राइंडर आहे.
ओके. कशासाठी काय करतो?
इडलीच्या तुम्हाला बॅटर बनायचं आहे.
इडलीचं भा अच्छा, बॅटर बनवण्यासाठी.
आणि हा डव मेकर आहे तुम्हाला पीठ बनवायसाठी.
ओके. सो असे जर तुम्हाला ट्रे वगैरे हम्म.
टोस्टर आहे,
असे जर तुम्हाला ट्रे वगैरे हवे असतील तर ट्रे वगैरे सुद्धा खूप सुंदर सुंदर ते बघा.
वुडन जी आहे.
हम्म. सो पुढे जाऊयात आणि जर तुम्हाला असे छान अ, असे जर छानसे टीसाठी किंवा पाण्यासाठी जर असे जग हवे असतील किंवा असे पॉट हवे असतील तर ते सुद्धा आहे तिथे. मगाशी जसं आपण कॉपरमध्ये बघितलं ना, तसं इथे स्टीलमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. सो पाण्यासाठी किंवा चहासाठी तुम्ही हे वापरू शकतात.
आणि हा मेलामाइन सेक्शन आहे. मेलामाइनचे प्लेट्स आहे, मेलामाइन बाउल्स आहे
वाव, किती सुंदर आहे हे बघा ना, हे खूप
आणि हे डिनर सेट्सची प्लेट आहे.
वाव, ह्याच्यामध्ये डिनर सेट सुद्धा अख्खा मिळू शकतो का?
हा काचेचा डिनर सेट, हो, ही पूर्ण डिनर सेट आहे.
हम्म.
आपल्याकडे आपल्याकडे पंधराशेपर्यंत स्टार्ट होतं डिनर सेट, वीस पंचवीस हजारपर्यंत आहे.
हम्म. पंचवीस हजारचे पण आहेत का?
हो,
सो आपण इथे बघितलं तर किती सुंदर सेक्शन आहे आपण बघू शकतो.
सर्विंगसाठी ट्रे आहे, आठशेपर्यंत आहे.
कितीला आहे हा? हम्म. सो गिफ्टिंग म्हणून साठी पण खूप सुंदर आहे बघा. याच बरोबर आहे ना, हे आपण एक बघूया, हे कशासाठी आहे?
हा वाला
हम्म.
हा ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवायसाठी आहे. फोर पीसचा सेट आहे आणि एअरटाईट कंटेनर्स आहे, सिरामिकचे आहे आणि एअरटाईट आहे.
हम्म. वाव, वा. याचबरोबर तिथे पण खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत.
हे अशा टाईपचे पाहिजे तर अशा टाईपचे पण आहे. ड्रायफ्रुट्स, चॉकलेट्स वगैरे तुम्हाला सेंटर टेबल, डायनिंग टेबलवर ठेवायलासाठी सिरामिकचे आहे.
हम्म. हम्म. याचबरोबर वर आहे ना मातीची भांडी पण दिसतात ती बघा.
हे सगळे मातीची भांडी आहे, क्ले
हो, मातीची भांडी सुद्धा आहेत आणि ते पण चुलीवर गॅसवर वापरू शकणार.
गॅसवर वापरू शकता, मायक्रोवेव्ह पण वापरू शकता.
हो.
येस,
ओके. सो तुम्ही ओव्हन मायक्रोवेव्ह मध्ये सुद्धा वापरू शकता ती भांडी. कपचं किती सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे आपण बघू शकतो. कप वेगवेगळ्या प्रकारचे कप आहेत.
हे मग्ज आहे, हा पुरं कप सॉसरचा सेट आहे आणि हे सिंगल कप्सचे आहे, सहा पीसचे सेट भेटेल.
हम्म. हम्म. आणि त्यांच्याकडची सुंदर गोष्ट म्हणजे डिनर सेट. हे जे सगळे डिनर सेट आहेत ना, बघू शकतो किती सुंदर कलेक्शन आहे. सो तुम्हाला प्रीमियम कलेक्शन हवं असेल, थोडं तुमच्या घरात तुम्हाला डेकोरेटिव्ह करण्यासाठी प्रीमियम कलेक्शनची भांडी हवी असतील तर ती सुद्धा खूप सुंदर प्रकारची मिळतात. हा एक आपण सेट बघूया. हा नाही, हा कपचा.
हा मेलामाइनचे कप आहे.
कितीला हा?
हे पर पीस तुम्हाला एकशे पंचवीस रुपयाचे आहे पर पीसचे आणि ट्रे वेगळे आहे. पण हे चांगलं कटिंग आहे, जे मुंबईची स्पेशल तो कटिंग, तर तेपेक्षा आहे हा.
हम्म. येस.
सो याचबरोबर तुम्हाला असं पोळपाट लाटणे किंवा असं काहीतरी, हे काय आहे? केकवाला आहे का?
हे ट्रे आहे, हे फॅन्सी ट्रे आहे.
नाही. हां,
तुम्ही कुठे पण लग्नाला, एंगेजमेंटला की कशाला प्रोग्रामला तुम्हाला डेकोरेटिव्ह ट्रे पाहिजे तर हे तेवीसशेपर्यंत स्टार्ट आहे.
कितीला आहे ही प्लेट?
असा फ्रूट बाउल्स आहे हा.
वाव.
हा फ्रूट बाउल्स आहे. हा केक वगैरेसाठी आहे. असं केक्सचा स्टँड आहे.
केकचं हो.
केक तुम्हाला पेस्ट्रीज वगैरे, फ्लॉवर पॉट्स आहे.
सो फ्लॉवर पॉट्स वगैरे पण आहेत तुमच्याकडे.
असा स्टँड पण आहे आपल्याकडे. असा ग्लास स्टँड आहे रोटेटेबल.
वाव,
हा मग आहे.
तो एक कप सेट किती सुंदर आहे ग्रीन कलरचा. ह्या सगळ्या गोष्टी खूप प्रीमियम क्वालिटीच्या आहेत. जर ह्या ह्या सगळ्याची प्राइस जरी जास्त असली ना तरी त्या तुमच्याकडे खूप टिकणाऱ्या आहेत आणि प्रीमियम क्वालिटीच्या आहेत. सो नक्की इथे व्हिजिट करा आणि तुम्ही इकडनं खरेदी करा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.